जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
फर्निचर घेऊन जाणारी पिकअप पलटी, वाहन व फर्निचरचे मोठे नुकसान. नाशिक पुणे महामार्गावरील प्रवरा नदीपात्राच्या पुलाजवळ फर्निचरने भरलेली पिकअप गाडी आज पलटी झाली. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र गाडी आणि फर्निचरचे मोठे नुकसान झाले आहे. एम एच बेचाळीस ए क्यू छप्पन्न दहा या क्रमांकाची पिकअप हडपसर येथून फर्निचर घेऊन नाशिककडे जात होती. ही गाडी संगमनेर तालुक्यातील कासारवाडी शिवारातील नाशिक पुणे महामार्गावरील प्रवरा नदीपात्राच्या पुलाजवळ आली असता समोरून अचानक एक दुचाकी आली. दुचाकी स्वाराला वाचवण्याच्या प्रयत्नात चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटले आणि पिकअप रस्त्याच्या कडेला पलटी झाली. अपघातानंतर घटनास्थळी मोठी गर्दी जमली होती.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.